श्री श्री गुरुदेव दत्तदिगंबर माणिकेश्वर महाराज देवस्थान हे बंजारा समाजाचे आराध्य दैवत व श्रद्धास्थान असलेल्या देवाचं मंदिर व्हावे ही परिसरातील बंजारा समाजाची नागरिक आणि स्थानिकांची गेली वीस वर्षाहून अधिक काळ असलेली इच्छाशक्ती होती. त्याला बळ देण्याचं काम माजी आमदार जगन्नाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली समाजसेवक प्रशांत काळे हे पाठपुरावा करत होते. अखेर हे मंदिर उभे राहून खासदार श्रीकांत शिंदे, माजी आमदार जगन्नाथ शिंदे यांच्या शुभ हस्ते मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण आणि मंदिराचा उद्घाटन सोहळा पार पडला. यावेळी बोलताना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी लोकार्पण प्रसंगी नागरिकांना शुभेच्छा देऊन जुन्या व जीर्ण मंदिरांना आपण महाराष्ट्र शासन शोध घेऊन त्यांना नवे स्वरूप देत असून बंजारा समाजाचे श्रद्धास्थान असलेले वाशिम यवतमाळ येथील पोहरादेवी गडावर महाराष्ट्र शासन सातशे पन्नास कोटी रुपये खर्च करून देवस्थान विकास करत आहे. जागतिक पातळीवर त्याची नोंद होऊन आपली संस्कृती पाहण्यासाठी लोक परदेशातून येतील अशा प्रकारची कामं करतायत. बंजारा समाजाची मागणी असलेले कल्याण डोंबिवलीमध्ये येणाऱ्या काळात सेवालाल भवन उभारणार असल्याचं आश्वासन दिलं. मंत्री संजय राठोड यांनी ऑनलाईनद्वारे या कार्यक्रमात सहभागी होत महाराष्ट्र शासन बंजारा समाजकरिता करत असलेल्या कामाचा व विविध योजनांची माहिती देऊन मार्गदर्शन केलं.
दिगंबर माणिकेश्वर देवस्थानाच्या लोकार्पणाच्या निमित्ताने सगळ्यांचं खूप खूप या ठिकाणी अभिनंदन करतो. मला वाटतं हे असं एक पहिलं देवस्थान या ठिकाणी या कल्याणमध्ये झालं असेल, माणिकेश्वर दत्तदिगंबर माणिकेश्वर देवाचं. आणि या पूर्ण कल्याणमध्ये मोठ्या संख्येमध्ये जे आहे ते बंजारा समाज या ठिकाणी राहतो. आणि आत्ताच आपल्याबरोबर आपल्या बंजारा समाजाचे आपल्या मंत्रिमंडळातील मंत्री संजय भाऊ राठोड हे आपल्याशी बोलले. आपलं सगळ्यांचं आपलं सगळ्यांचं जिव्हाळ्याचं स्थान ज्याला आपण काशी म्हणून संबोधतो, पोहरादेवी, जे पोहरादेवी गड आहे, जो पोहरादेवी स्थान आहे, त्या ठिकाणी मी स्वतः गेलो होतो एक दीड महिन्या अगोदर. त्या पोहरादेवीमध्ये जर आपण आता गेलात तर त्या ठिकाणी साडेसातशे कोटी रुपये देऊन जे आहे ते महाराष्ट्र सरकारच्या माध्यमाने, माननीय मुख्यमंत्री मोदयांच्या माध्यमाने एक वेगळ्या प्रकारचं डेव्हलपमेंट त्या ठिकाणी चालू आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर मला खरंच अभिमान वाटला संजय भाऊ राठोड यांचा की पैसे जे दिले सरकारने, फंड जो दिला साडेसातशे कोटीचा, त्याला कशा प्रकारे जो आहे हा देवस्थानाच्या डेव्हलपमेंटसाठी त्या ठिकाणी वापरला पाहिजे. त्या ठिकाणी डेव्हलपमेंट जी होते तो पूर्ण कॉरिडॉर त्या ठिकाणी बनतोय त्या पोहरादेवी देवस्थानचा. आणि त्या ठिकाणी जे मंदिर जीर्ण झालं होतं, जुनं होतं, ते मंदिराचा परिसर जो आहे तो चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी मार्बलमध्ये मोठं तुमदार मंदिर बांधण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे.